बारा नोव्हेंबर वार्षिक जनरल हवन कार्य वनभोजन. नमस्कार सर्वांना. आज साडेदहाचं भवनामध्ये हवन कार्य होतं. साहेब आणि मुलं तयारी करून हवनीला गेले. मी लागली माझ्या इकडे स्वयंपाकाला, कारण दरवर्षी आम्ही सर्व सेवकीनी टिफिन घरून घेऊन जातो आणि सर्व एकत्र गोळा होऊन तिथे जेवण करतो. तर सर्वांनी आम्ही डिसाईड केलं होतं, कारण सर्वांना वेगवेगळं बनवून न्यायचं होतं. तर माझ्याकडे होतं मसाला चणा आणि पुरी बनवायची. ताईला सांगून ठेवलं होतं की ताई तुम्ही कढी आणि पुलाव घेऊन या. सुका बेसन, चपाती, एकाकडे वांग्याचा भरता होता आणि टमाटरची चटणी होती. सर्वांनी आम्ही वेगवेगळे टिफिन घेऊन आलं आणि मी पण लागली माझ्या या स्वयंपाकाला. छान असा मसाला चणा रेडी केली, कारण माझ्या हातचा मसाला चणा सर्वांना भरपूर आवडतो. आता इकडे भाजी तर रेडी झाली, पण मला पुऱ्या भरपूर साऱ्या बनवायच्या होत्या, म्हणून मी इकडे पुऱ्या बनवून घेतली. आता माझा स्वयंपाक तर छान रेडी झाला, टिफिनमध्ये पॅक केली. आता घरून तर सर्व गेले होते, मी एकटीच घरी होती, म्हणून भाऊसोबत मी सुद्धा भवनामध्ये गेली. आता भवनामध्ये गेल्यानंतर सर्व आम्ही एकत्र गोळा झालो आणि छान असं कार्यक्रमाला सुरुवात झाली. सर्वांचे मार्गदर्शन झाले आणि कार्यक्रम आटोपल्यानंतर इकडे जेवणाची वेळ झाली आणि सर्वांचे टिफिन आम्ही एकत्र गोळा करून सर्वांना आधी जेवण वाढून दिलो आणि मग आम्ही सुद्धा जेवण करायला बसलो, कारण अशी मजा वर्षभरात हे एकाच दिवसामध्ये मिळते. बाय सर्वांना, भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.